मित्रांनो, जर का तुम्ही दहावी पास असाल तर तुमच्यासाठी नोकरीची सुवर्णसंधी चालून आलेली आहे, कारण सी I S F म्हणजेच केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दल यामध्ये भरती निघालेली आहे. ही भरती टोटल अकराशे चोवीस पदांसाठी होणार आहे. यामध्ये कॉन्स्टेबल ड्रायव्हरसाठी टोटल आठशे पंचेचाळीस पदे आहेत, तर कॉन्स्टेबल ड्रायव्हर कम पंप ऑपरेटरसाठी दोनशे एकोणऐंशी पदे आहेत. यासाठी शैक्षणिक पात्रता आहे पोस्ट नंबर एकसाठी दहावी पास, हेवी लायसन आणि एल एम व्ही लायसन आणि पोस्ट नंबर टूसाठी पण दहावी पास, हेवी लायसन आणि एल एम व्ही म्हणजेच हलके वाहन याचे लायसन. यासाठी यामध्ये वयोमर्यादा असणार आहे अठरा ते तेवीस. एस सी, एस टीसाठी पाच वर्षे सूट आहे आणि ओ बी सीसाठी तीन वर्षे सूट आहे. शारीरिक पात्रता आहे जनरल, एस सी आणि ओ बी सीसाठी उंची तुम्हाला एकशे सदुसष्ट सेंटीमीटर लागणार आहे आणि छाती ऐंशी सेंटीमीटर व फुगवून पाच सेंटीमीटर जास्त. एस टीसाठी एकशे साठ सेंटीमीटर उंची आहे आणि शहात्तर सेंटीमीटर छाती असणार व फुगवून पाच सेंटीमीटर जास्त. हा फॉर्म ऑनलाईन भरायचा आहे आणि हा फॉर्म भरण्याची तारीख आहे पाच मार्च ते तीन एप्रिल. हा फॉर्म कोणत्या वेबसाईटवर भरायचा आहे याची लिंक मी तुम्हाला स्क्रीनवर दिलेली आहे. तसेच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा मी तुम्हाला याची फॉर्मची पी डी एफ आणि फॉर्म भरायची लिंक दिलेली आहे. त्यावर क्लिक करून तुम्ही सर्व डिटेल्स पाहू शकता. तर मित्रांनो, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि अशा नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.